नमस्कार, मी मयुरी वर्मा, Vikas समाचारमध्ये आपलं स्वागत. अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी बहुजन विकास आघाडीचा उमेदवार आज जाहीर करण्यात आलाय. पालघरची जागा महाआघाडीने हितेंद्र ठाकूर यांच्या बहुजन विकास आघाडीला सोडली आहे. लोकसभा निवडणूक अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी आज पालघरमधून बहुजन विकास महाआघाडीकडून अर्ज दाखल करण्यात आले. तर आज बहुजन विकास आघाडीकडून माजी खासदार बळीराम जाधव यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. बहुजन विकास आघाडीमधील उमेदवारीचा घोळ अखेर आज शेवटच्या दिवशी मिटला. पालघरमध्ये चौथ्या टप्प्यात म्हणजे सोमवारी 29 एप्रिल 2019 रोजी मतदान होणार आहे. त्यासाठी आज उमेदवारी अर्ज भरण्याची अंतिम मुदत होती. माजी खासदार बळीराम जाधव यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब करण्यात आले.
प्रतिक्रिया काय नाही, आता कामाला लागायचं आहे. 23 मेला ज्यावेळी काउंटिंग होईल, 29 एप्रिलला वोटिंग आणि 23 मेला काउंटिंग, त्यावेळी विजयी मिरवणूक काढायच्या बळीराम जाधव यांची. Mahaghadi, Communist Party of India, Communist Party, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी, विविध जनता दल आणि विविध RPIचे असतील, आणखीन जे काही गट आहेत त्या सगळ्या गटांचा कॉमन उमेदवार ह्यांची मिरवणूक आपण 23 मेला विजय जल्लोष करायचा आहे आणि निवडून येणाऱ्याची गॅरंटी आहे.
आपण निशाणीबद्दल काय सांगाल?
निशाणी 13 तारखेला मिळेल ना, जी काय मिळेल ती.
कोणती नेमकी कोणती असेल?
आम्ही शिट्टी जे आमची पारंपरिक आहे, जिकडे कोणी काही चोऱ्या माऱ्या म्हणजे मुलं पळवण्याबरोबर निशाणी पळवण्याचे पण धंदे सध्या चालू केलेले आहेत, त्यांनी उपद्व्याप केला, ती नाही मिळाली तर रिक्षा आहे, रिक्षा नाही मिळाली तर अंगठी आहे, अंगठी नाही मिळाली तर जी मिळेल ती. और जनता दल, ये तीन पार्टी जो महाआघाड़ी में नहीं थी लेकिन हमारे साथ है, इस गठबंधन के साथ है, तो हमारे चांसेस बहुत ज्यादा बढ़ गए, क्योंकि सभी पार्टियों के फिक्स वोट है और वो वोट प्लस हमारे वोट, ये मिला के हम डेफिनेटली इस 29 तारीख के इलेक्शन में 23 मई को वो आने वाले रिजल्ट में जीत के उत्सव मनाएंगे.
बहुजन विकास आघाडीकडून तिघा जणांचे उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. माजी राज्यमंत्री मनीषा निमकर, माजी खासदार बळीराम जाधव, TDC बँकेचे संचालक राजेश पाटील यांचे उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. मात्र अखेरच्या क्षणापर्यंत उमेदवारीबाबत बहुजन विकास आघाडीकडून कमालीची गुप्तता पाळण्यात आली होती.
पालघर लोकसभाचे महाआघाडीचे उमेदवार बलिराम जाधव यांचं नाव पुढे आलेलं आहे आणि त्याबद्दल ह्या महाआघाडीमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, जनता दल, CPM आणि इतर संघटनाही सहभागी आहेत. त्यांची महाआघाडी झालेली आहे. आमच्याबरोबर जनता दलचे लोहेकर साहेब आहेत, आम्ही त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. लोहेकर साहेब, ह्या पालघर जिल्ह्यामध्ये, पालघर लोकसभामध्ये जनता दलचे किती मतदान होणार आहे या महाआघाडीचे उमेदवारांना, काय बोलेल याबद्दल?
आज देशामध्ये मोदी सरकारने जी गेली 5 वर्ष सत्ता राबवली त्याच्याविरुद्ध परिवर्तनाची एक लाट आहे आणि त्याचाच आज आविष्कार पालघरमध्ये खासदारकीचं नाव नोंदणीच्या वेळेला दिसलेलं आहे. आज अतिशय प्रचंड गर्दी नाव नोंदणीच्या नाव मत देण्यामध्ये उमटली होती आणि ती सरळ सरळ दाखवते की लोकांना आता हा सत्ता बदल पाहिजे.
देशामध्ये जनता त्रस्त झालेली आहे, जनआक्रोश वाढलेला आहे, सर्वसामान्याला दिलासा दिलेला नाही सरकारने आणि सरकारचं नाव आता फेकू सरकार म्हणून पडलेलं आहे. युवकांना वर्षाला 2 कोटीचे रोजगार मिळणार म्हणून आता 10 वर्षामध्ये 10 कोटी रोजगार कुठं राहिला? महिलांवर अत्याचार चाललेले आहे. पंतप्रधान म्हणतात बेटी बचाव आणि त्यांचे आमदार म्हणतात बेटी भगाव. हा असा महिलांवर चाललेला अन्याय आहे आणि शेतकरी हा देशोधडीला लागला आहे.
जसं लवेकर साहेबांनी सांगितलं आणि केणे साहेबांनी सांगितलं, जनता उद्ध्वस्त झालेली आहे आणि तळागाळात पर्यंत हा संदेश आमचं पोचलेला आहे. नुकतंच पोटनिवडणूक झालेली आहे म्हणून आमचं ग्रामीण विभागात सुद्धा व्यवस्थापन चांगलं झालेलं आहे. बूथ कमिट्या वगैरे जे आहेत, आम्हाला हा निरोप देण्याचं काम करायचं आहे पुढच्या 3 आठवड्यात आणि ते आम्ही निश्चित करू आणि ह्या भागात महाआघाडीचा उमेदवार बहुमताने जिंकून येईल अशी मला खात्री आहे.
तर विशेष म्हणजे ज्या शिटी या निवडणूक चिन्हावर बहुजन विकास आघाडी निवडणूक लढवत आली आहे तेही पक्षाच्या हातून निसटलं. शिटी, रिक्षा आणि अंगठीपैकी एका निवडणूक चिन्हाची निवड केली जाणार आहे. तर यावेळी पंचायत समितीजवळून मिरवणुकीला सुरुवात करून जोरदार शक्तिप्रदर्शन करण्यात आलं. तर तारपा नृत्य, आदिवासी नृत्य करत ही मिरवणूक करण्यात आली. आज उमेदवारी अर्ज भरून झाल्यावर पालघर जिल्ह्यात जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी संपूर्ण पालघर जिल्हा लाल आणि पिवळ्या आणि इतर रंगांनी बहरून गेला होता.
पालघरमधून शिवसेनेच्या तिकिटावर राजेंद्र गावित निवडणूक लढवणार आहे. गेल्यावेळी पालघरमधील पोटनिवडणुकीत भाजपाच्या तिकिटावर विजयी झालेल्या गावित यांनी यावेळी उमेदवारीसाठी शिवबंधन हाती बांधलंय. तर एकीकडे बहुजन विकास आघाडीची महाआघाडी झाली आहे, त्यामुळे आता लोकसभा निवडणुकीची रंगत अजून वाढली आहे. आता वेळ झाली इथेच थांबायची. तुम्ही पाहत राहा Vikas samachar, ध्यास ग्रामीण विकासाचा. नमस्कार.